नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच पालेभाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर या पद्धतीची चमचमीत आणि झणझणीत सोबत पौष्टिक अशी उडीद डाळीची आमटी नक्की एकदा ट्राय करा. अगदी दाल मखनीपेक्षाही टेस्टी अशी ही आमटी लागते आणि झटपट बनवून तयार होते. भातासोबत अतिशय अप्रतिम अशी लागते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी ना आपण येथे दोनशे पन्नास ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे प्रमाण आठ ते दहा व्यक्तींसाठी मी घेतलेलं आहे. आपण जर कमी प्रमाणात आपल्याला करायचे असेल तर डाळीचे प्रमाण येथे कमी घेतले तरी सुद्धा चालेल. आता दोन ते तीन पाण्याने ना ही डाळ स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे, परंतु धुण्याच्या अगोदर मी ही निवडून सुद्धा घेतलेली आहे, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. आता ही धुवून झाली की आपल्याला कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून हिला दोन शिट्ट्या घेऊन छान अशी शिजवून घ्यायची आहे. ही झटपट शिजून तयार होते, त्यामुळे कुकरला जास्त वेळ आपल्याला हिला ठेवायचं नाहीये. आता दोन शिट्ट्या ठेवून द्यायला दिलेल्या आहे. आपण येथे दोन ते तीन बारीक चॉप केलेले कांदे, अर्धी वाटी खोबरं, दोन चमचे धने, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. एक चमचा आपण खसखस सुद्धा येथे घेतलेली आहे मसाला भाजण्यासाठी. आता सर्वप्रथम आपण मसाला भाजून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावरती छान असा कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांदा ना पटकन भाजण्यासाठी आपण याच्यावर थोडंसं अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा लगेचच सॉफ्ट व्हायला मदत होते. मसाला भाजायला आपल्याला फार वेळ नाही लागत. आता हा छान असा आपल्याला काळा करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला ही गावरान पद्धतीने झणझणीत अशी आजची आपली आमटी तयार करायची आहे. कांदा जर आपला कच्चा राहिला तर आमटी थोडीशी अशी गोड लागण्याची शक्यता असते. आता कांद्याने कलर चेंज करायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल. हे बघा, छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता हा थोडा थोडा करून आपल्याला छान असा भाजून घेऊन काढून घ्यायचा आहे. असा लाल कलर यायला लागला, काळा कलर यायला लागला की कांदा आपण काढून घेऊया. हे बघा, आता हा साईडला ठेवून देऊया तव्यावरतीच, म्हणजे अजून छान असा कुरकुरीत हा कांदा भाजला जाईल. आता त्यामध्येच आपण जे लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या सुद्धा टाकून घेऊया. धने, आलं सर्व एक एक करून टाकून हे सुद्धा आपल्याला थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे. आता छान असा धन्याचा वास सुटायला लागला की आपण समजून घ्यायचंय आपले धने, आलं, लसूण व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे आणि त्यामध्येच हिरवी मिरची सुद्धा आपण टाकून घेऊया आणि भाजून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीऐवजी ना आपण लाल मिरचीचा वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही किंवा नाही मिरची टाकली तरी सुद्धा चालेल, कारण नंतर आपण यामध्ये मसाले वापरणारच आहोत. हे बघा, आता मिरची सुद्धा व्यवस्थित भाजून झाली. सर्वात शेवट आपण येथे खोबरं टाकून घेऊया. खोबरं सुद्धा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजायला ना फार असा वेळ नाही लागत, थोडंसं एक मिनिट भरातच लगेचच आपलं खोबरं छान असं भाजून होतं. आता सर्व मसाला आपला थोडा थोडा करून भाजून झालेला आहे. आता हा काढून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवट मूठभर कोथिंबीर जी आपण घेतली होती ती सुद्धा भाजून घेतलेली आहे. आता हा मसाला ना आपल्याला छान असा थंड करून घ्यायचा आहे. आता इथे कुकरच्या दोन शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहे आणि आपण बघू शकतात आपली डाळ सुद्धा व्यवस्थित मऊसूत अशी शिजून तयार झालेली आहे. आता हा मसाला आपला छान असा थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित भाजला की आपल्या आमटी सुद्धा टेस्टी अशी लागते आणि आमटीला तरी सुद्धा छान येते. आता हा थंड झालेला मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून काढून घेऊया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आता मीठ हे आपण आपल्या बेतानेच टाकायचं आहे. आपण किती व्यक्तींसाठी ही आमटी बनवणार आहोत. थोडीशी हळद सुद्धा मी यामध्येच टाकून घेतलेली आहे. आता थोडं थोडं करून पाणी टाकून मी याची एकदम बारीक फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ना उडदाची, ती त्याचे दोन ते तीन चमचे डाळ सुद्धा मी या मसाल्यामध्येच बारीक करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चॉप करून टाकलेल्या आहे आणि थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर आपण फोडणीला घालून घेतलेली आहे. आता हे छान असं फ्राय झालं की यामध्ये आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे, जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ना, ती थोडी थोडी करून टाकून छान अशी तेल सुटेपर्यंत आपल्याला हिला फ्राय करून घ्यायचं आहे. आता छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल. या स्टेजला आपण यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. यामध्ये दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला मी टाकलेला आहे. याऐवजी आपण आपल्या आवडीचे कुठलेही मसाले यामध्ये वापरले ना तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता याला सुद्धा छान असं आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि मसाल्याला व्यवस्थित असं आपल्या तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, यामध्ये टाकताना गरम पाणीच टाकायचं आहे. आता तीन ग्लास मोठे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण ही आमटी मी आठ ते दहा व्यक्तींसाठी बनवत आहे. आता गरम पाण्यामुळे लगेचच आपल्या आमटीला उकळी यायला सुरुवात होईल आणि तरी सुद्धा फार छान येईल.
आता जी आपण डाळ शिजवून ठेवलेली आहे ना उडीदची, ती थोडी थोडी करून यामध्ये टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि डाळ टाकल्यानंतर सुद्धा याला दोन ते तीन छान अशा उकळ्या घ्यायच्या आहे. आता दोन ते तीन उकळ्या याला छान अशा घेतल्या की थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. हे बघा, आपण बघू शकतात किती छान दाटसर आपली ही डाळीची आमटी बनून तयार झालेली आहे. भरपूर पोषण देणारी अशी ही आमटी असते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. गरम गरम आमटी सर्व करताना त्यामध्ये बटर घालायला अजिबात विसरू नका. अतिशय बटरमुळे ह्याची टेस्ट फार वाढते आणि खूप टेस्टी अशी ही आमटी तयार होते. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.